नमस्कार, आपण पाहत आहात Shabdmat news channel. आज आपण पेठे नगर परिसरातील सर्वे नंबर बत्तीस मध्ये आलेलो आहे आणि या भागातील आ- महानगरपालिकेने जे अतिक्रमण धारकांचे जे घरं तोडलेले आहे, कुठतरी कुठतरी त्यांना त्यांच्यावर अन्याय झालेला आहे असं दिसून येतं. कारण या भागामध्ये जे सोसायटी पेठेनगरच्या लागूनच शाक्यनगर असं गट सर्वे नंबर बत्तीस आहे. या भागातले जे घ- घरचं काही नुकसान झालेलं आहे त्यांचं महान अक्षरशः महानगरपालिकेने त्यांचं घर उद्ध्वस्त केलेले आहे, ते संसार त्यांचा रस्त्यावर आलेला आहे. याच भागातील जे महिला आहे आता त्यांना झोपायला जागा नाही आणि अ, राहायला घर नाही. महानगरपालिकेकडे त्यांचे अ, निवेदन पण दिलं आणि महानगरपालिकेमध्ये जेव्हा गेलते ते निवेदन घेऊन तिथं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट आणि महानगरपालिका आयुक्त श्री अ, जे श्रीकांत साहेब पण स्वतः होते. पण त्यांचं काय नुकसान झालं आणि महानगरपालिकेकडून त्यांना काय अपेक्षा आहे त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. आपल्यासोबत ते अ, उद्ध्वस्त झालेले जे घरमालक ते स्वतः आहेत, त्यांच्याकडून त्यांचीच प्रतिक्रिया जाणून घेऊ. काका, काय सांगणार तुम्ही? आज तुमचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि महानगरपालिकेचे डीपी प्लान आहे, तर कुठेतरी डीपी प्लानमुळे तुमच्या घरचं नुकसान झालेलं आहे. तुम्हाला या रस्त्यापासून काय फायदा आहे?
हे बघा, आम्हाला फायदा काही नाही आहे. आम्ही तर रस्ता द्यायला तयार आहे.
पण आमचं काहीतरी
आमची जी जागा गेलेली आहे त्याचा मोबदला आम्हाला द्यायला पाहिजे. आणि हेच आम्ही कॉर्पोरेशनला बी आम्ही पूर्ण डॉक्युमेंट वगैरे सादर केलेले आहे, सगळे ते आम्ही पूर्ण डिटेल दिलेले आहे. आणि आमचे घरं जे पाडले, हे आमचे चार पाच घरं जे गेलेले त्याचा आम्हाला मोबदला द्यावा हीच आमची इच्छा आहे.
कुठं घर बांधून द्या आम्हाला.
बस कुठंतरी त्यांना कॉर्पोरेशननं काळजी करून आमच्याकडे लक्ष द्यावा.
बरं, तुमचं जे स- घर आहे डीपी प्लान मध्ये जे पन्नास फुटाचा रस्ता दाखवलेला आहे, याच्या अं, याच्यापासून किती नुकसान झालेलं आहे तुमचं घर पाडल्यानंतर?
नुकसान बरीच झाली ना साहेब, नुकसान बरीच झाली आमची.
बरेच झालेले नुकसान आमचे तीन चार लाखाच्या वर आमचे प्रत्येकांचे घरांचे गेलेले.
बांधकामाचेच गेले तर आमच्या पाच सहा लाख सात आठ लाख
माझा आर सी सीचा अर्ध गेलेलं आहे. ते, अं, धनेधर आईचं कमीत कमी सात आठ लाखाचं नुकसान झालेलं आहे. पवार आईचं तीन चार लाखाचं आहे.
जास्त आहे, जास्त आहे.
त्यानंतर अं, फुलेचं बी तीन चार लाखाचं आहे. असे नुकसान झालेले
संडास, बाथरूम, किचन,
बरं,
सगळे झाले.
काय फरशा.
महानगरपालिका आयुक्त सोबत तुमची काय चर्चा झाली का?
त्यांनी सगळे सगळे उडवा उडवीच्या गोष्टी झाल्या.
पालकमंत्री स्वतः होते तिथे?
पालकमंत्रीकडे झाली होती बोलणे, आमचे आले बोलणे झाले, पण पालकमंत्री म्हणे तुम्हाला ब- ज्या टायमाला आम्ही पाडायला येऊ त्या टायमाला तुम्हाला दोन हजार रुपये महिना आणि तुम्हाला माडाचे घर बांधून देण्यात येतील, तोपर्यंत आम्ही भाडं भरू. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी लगेच गा- गाडी आली आणि लगेच बुलडोजर आले, त्यांना लगेच पाडायची सुरुवात. आमचे लेकरं बाळ कामाला गेले, खूप झाले आमचे मुलं ऐकून सनी तिटून सनी, आणि ते गेले का निघून सनी आणि लगेच गाडी आली.
आम्हाला
बरं बरं घर पाड पाडते वेळेस तुम्हाला काही नोटीस वगैरे दिली का?
नाही म्हणलं का आम्हाला काहीच चाळ करता नाही आलं.
नाही, आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे होती ना.
नोटीस दिली होती, पण त्यानं असं नोटीस म्हणून अशी दिली नोटीस का त्यानं सांगितलं का पंचवीस तासामध्ये, चोवीस तासामध्ये तुमचे कागदपत्र महानगरपालिकामध्ये घेऊन हजर व्हायचे. मग आम्ही तिकडे गेलो, मग तिकडे गेलं तर मग ते सांगितलं आम्हाला तसं का तुम्हाला अं, घर भाड्याचं भेट भाड्याचे प- पैसे भेटून जातील आणि तुम्हाला घर कुठं ना कुठं बांधून देऊ.
मग तुम्ही कधीपर्यंत बांधून देणार?
मग त्याची लेखी दिलीच नाही ना आम्हाला साहेब काही, नुसतं तोंडी
हस्ताक्षर कोणीच नाही.
तोंडी आश्वासनं दिली.
लेखी करून सण दिले.
बरं, आता जे मलबा पडलेला आहे, आता महानगरपालिकेचे अधिकारी मलब्या उ- उ- उचलण्यासाठी येणार आहे, तर तुमचा काही विरोध असणार आहे का?
हा हा मग आमच्या विरोधच राहणार आहे. आम्हाला काहीतरी त्याच्या आधी आम्हाला म- मोबदला
आलते ना आता, आता
आम्ही हात लावून देणार.
भेटावा, आम्हाला कुठं जागा द्यावा, त्याच्यामुळेच आमच्या एवढीच
आलते, आम्ही उचलू नाही दिलं ते पुढं.
आमचं आमचं म्हणण्याचा उद्देश काय आहे, जे नगरपालिकेची गाडी येते इथं ते काय म्हणतात की बाबा आम्हाला पलीकडून प्रेशर आहे, पलीकडल्या सोसायटीमधून प्रेशर आहे का कुठून प्रेशर आहे, आम्हाला त्यांचे नावं द्यावा, आम्ही त्यांच्या संग भांडू.
विनंती.
बरं, ते तुमच्या सोसा- तुमच्या घराविरोधात काही तक्रार वगैरे पाडण्यासाठी त्यांनी सु- संबंधित सोसायटीच्या लोकांनी दिलं का तुम्हाला?
हा मग त्यांना दिलीच होती ना.
सोसायटी नोटीस चालते आम्हाला, नोटीसचा काय आम्हाला वाद नाही आहे.
नाही, तक्रारदार कोण आहे कळायला का तुम्हाला का तुमचे घर पाडणे?
तक्रारदार आम्हाला ते अं, कोणी सांगू देत नाही आम्हाला कोण तक्रारदार आहे म्हणून.
कोणीच कोणीच कळलं नाही.
बरं, आता तुम्हाला काय महानगर महानगरपालिका आयुक्तकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आम्ही नगरपालिकेला चकरा मारावा, आम्हाला आमचा मोबदला मिळावा, तोपर्यंत इथला मलबा नाही हलवावा, आमचं
कुठं जागा भेटावा आम्हाला,
बरं बरं ताई, तुमच्या
एवढंच म्हणणं आहे.
आम्हाला सहारा नाहीये.
आता संसार उद्ध्वस्त झालेला आहे, रस्त्यावर आलेला आहे, काय अपेक्षा आहे?
हा ही मुलगी लग्न लग्न मोड आहे या मुलीचं. तारीख धरली होती वीस तारीख, नाही म्हणलं वीस तारीख धरली होती.
आम्हाला आमच्या घरा घराच्या बदल्यात घर द्यावं, आमचा मोबदला द्यावा. आम्हाला रस्त्यावर आणलं त्यांनी, आम्हाला घर द्यावं, बस एवढीच अपेक्षा आहे.
बरं, आई आई सांगते तुझं लग्न मोडलं.
हो.
बरं, हे घर घर तुटल्यानंतर काय झाले? तू संसार जे लोक आहे तुमचे, जे तुझं लग्न जुडलं होतं, त्यांनी काय ते का बरं?
हम्म, हम्म.
ते नाही म्हणू लागले आम्ही आमच्या राड्यात
ते म्हणले अं, ते म्हणाले की अं, रस्त्यावर आम्ही आमचं घर रस्त्यावर होतं, ते त्यांनी बघितलं सगळं न्यूजवर याच्यावर आलं, ते ते म्हणे कॅन्सल केलं.
कुठं बसावं आम्ही, कुठं जाईल, ते आलेच नाही डबल.
मग नंतर फोन वगैरे काहीच नाही.
तारीख धरलेली होती.
बर, हे होते पहा, आता ही मुलगी आहे, त्याचं जे घर उद्ध्वस्त झालं, कुठेतरी महानगरपालिकाने ते घर त्यांचं तोडल्यानंतर त्याचं लग्न जे जुडलेलं होतं, ते संसारिक जे त्यांचे स- सासूरचे लोक होते त्यांनी ल- यांचं घर उद्ध्वस्त झाल्यानंतर त्यांचं लग्न पण मोडलंय.
हा
असं एवढं मोठं दुःख त्या परिवाराला भर कोसळलेलं आहे. हे आपल्यासोबत काही महिला पण आहे, त्यांच्याकडून जरूर. आई, अं, काय सांगणार, तुमचं घर उद्ध्वस्त झालं महानगरपालिकेने केलं.
हा, उद्ध्वस्त झालंय आमचं घर. पण माझ्या मागं तर कोणीच नाही, मी एकटीच बाई आहे. माझ्या मागं आहे ना तू पण तू तर पण ते काहीच कामाचे नाही, कोणीच काम करीत नाही. पण माझं माझं एवढंच म्हणणं आहे का आम्हाला काय काय पडले, मी मला लागलंय पायाला, दाखवलं ना भाऊ तुम्हाला यायला दाखवलं.
पडली त्या दिवशी.
बर, ते आपल्यासोबत आणखी अनेक दुसरे घरवाले पण आहे, त्यांचे पण चर्चा करू. हो, काय सांगणार, तुमचं घर उद्ध्वस्त झालं, आता महानगरपालिकेने अं, तुमचं घर जे पाडलं तर काय नोटीस तुम्हाला दिली, त्या काय आश्वासन दिलेलं आहे?
सर, मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो,
माझं एवढं
की मी साधारण व्यक्ती आहे, माझ्या पाठीमागं सात आठ लेकरं आणि लेकराची परिस्थिती म्हणजे अशी आहे की माझे लेकरं काही जास्त मोठमोठाले पण नाही की चला हे मला हे हातभार लावू शकतात. कारण माझे जे लेकरं आहे तुम्हाला दाखवतो मी, दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा करतो मी. हे बघा माझे नादान नादान लेकरं आहेत आणि हे समजा हे दोन तीन आहेत आणि बी आणखीन आहे तुम्हाला ये इकडे बघा, हे दाखवायचा दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो. हे बघा, हे माझे अत्यंत लहान लहान मुलं आहे आणि माझी बिकट परिस्थिती. ह्या परिस्थितीनुसार मला महानगरपालिकेकडून माझी एवढी अपेक्षा आहे की जे माझे जे घर तुटलं, माझे माझा संसार जे रस्त्यावर आला, माझे लेकरं यायला ना झोपायची सोय ना जागेची सोय, हे लेकरं झोपते तरी कुठं? बर इकून तिकून आम्ही रस्त्यावर झोपण्याचा प्रयत्न करतो. हे सोसायटीमधले काय चार दोन जे लोक येतात, हे मोठे मोठे कर्मचारी असतील किंवा एखादे अधिकारी असतील, मला ह्या डिग्रीचं काही नाव माहिती नाही, ते कुठल्या पदावर आहे कुठल्या पदावर नाही, मला काही याची काही घेणं नाही देणं नाही काही नाही. पण त्यांचं बोलण्याची पद्धत अशी आहे की तुमचं घर जे तुटलं तर तुटलं, पण तुम्ही रस्त्यावर सुद्धा झोपू नका. सर माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की सर हे जे मी आमचं जे रस्त्यावर जे सामान जे पडलेलं आहे, घर तर तोडलं तर तोडलं महानगरपालिकेने.
रूम बी देत नाही किराय घर नाही.
आता घर पाडल्यानंतर जे काय मी माझ्या स्वतःच्या स्वबळानं मी माझं घर घेतलं होतं आणि येडावाकडं मी जे बांधलं होतं, आता इकून तिकून जे बांधलं तर बांधलं, ते काय माझं काय आरसीसी नव्हतं, घर होतं माझं मातीचं. मातीच्या घरावर होते चार पत्र, बरं ते चार पत्र असत का नाही, पण त्या चार पत्राला बी चार छिद्र होते. आता समजा मी जर चांगले पत्र घ्यायचा प्रयत्न जर करेल, त्या पत्राला मी काहीतरी खर्च लावून कुठेतरी त्या लेकराबाला लेकराबाळाला खाऊ घालू तरी मी काय,
जर तुम्हाला आयुक्तासोबत जी चर्चा झाली, तुम्ही काय त्यांना अपेक्षा आहे तुमच्या महानगरपालिकेकडून? तुम्हाला काय मुआवजा भेटायला पाहिजे का घर सोबत तुम्हाला प्लॉट भेटायला पाहिजे?
आमचं काय म्हणणं आहे भाऊ, आम्हाला
नेमका काय मागणी आहे तुमची?
पलाट पलाट पलाट
ही जागा पाहिजे.
माझं एवढंच म्हणणं आहे सर, मी जे काय माझ्या स्वतःच्या स्वबळावर मी माझं घर जे उभा केलं होतं, महानगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा कर्मचारी असतील, मला त्याचे काही माहित नाही ना, त्यांचं डिपार्टमेंट कोणतं आहे ते काही मला माहिती नाही.
बांधून द्यावा आपणाला.
त्यांनी जे घर माझं तोडलं, तोडायला हरकत नाही, आम्ही त्या रस्त्याला आम्ही विरोध करणार नाही. तुम्ही पन्नासच्या ऐवजी शंभर फुटाचा सुद्धा रस्ता घेऊ शकता, मी ऑब्जेक्शन त्याच्यात घेत नाही आणि मी तुम्हाला काही असं विरोध करणार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे, हे जे माझं घर गेलं तर माझ्या घराच्या मोबदल्यामध्ये मला जागेला जागा लागून मिळावा.
आमचं काहीच म्हणणं
माझं जे काय घर असेल येडं वाकडं, त्या बांधण्याच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही मला मोबदला द्यावा किंवा
तसंच द्या बांधून.
तर
बांधून द्या किंवा त्याचा मोबदला जे काय असेल हिशोबानुसार पैसे काय असेल ते तुम्ही ते देण्याचा प्रयत्न करा.
हे होते शाक्यनगर पेठेनगरचे लागून असलेले सर्वे नंबर पस्तीसचे जे बत्तीसचे रहिवासी. त्यांचं म्हणणं आहे की महानगरपालिका आयुक्तांनी पालकमंत्र्यांना आम्हाला न्याय द्यावा आणि या भागात जे त्यांचे घर तुटले त्याचे नुकसान भरपाई देण्यात यावी. त्यांनी.